आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आईवडिलांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. नंबर एक, रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावा. नंबर दोन, घरात मुलांसमोर आदळआपट करू नका, त्याचा वाईट परिणाम मुलांवर दिसू शकतो. नंबर तीन, रोज एका चांगल्या कामाची सवय लावा, त्याबद्दल मुलांसोबत बोला. नंबर चार, मुलांना घालून पाडून बोलू नका, मुलं तुम्हाला अवॉइड करतील. नंबर पाच, मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करून समजावून सांगा. काम चांगलं केलेलं असेल तर कौतुक करा. नंबर सहा, मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. कितीही काम असेल तरीही मुलांना लहानपणीचे बाबा आठवणार आहेत. त्यामुळे फार पैसे कमावण्याच्या नादात लागू नका, मुलांना वेळ द्या. नंबर सात, आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टींवरून प्रेम व्यक्त करावे. नंबर आठ, मुलं हे गुंतवणुकीचे साधन नाहीत. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. नंबर नऊ, मुलांदेखत कुठलेही व्यसन करू नका. नंबर दहा, कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मूल लहान असेल तरीही प्रोसेस समजावून सांगा. यावरून मुलाला जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होईल. नंबर अकरा, मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो यावर घरात चर्चा करा. नंबर बारा, आपल्या मुलाची गरज समजून घ्या. नंबर तेरा, ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना वडील म्हणून या. नंबर चौदा, मुलांना कधीही नकारात्मक बोलू नका. नालायक, गधडा वगैरे सारखे शब्द वापरणे टाळावे. नंबर पंधरा, मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो. विशेषतः आई मुलांना काही ठराविक धोका घेऊ द्यावा. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होईल, जसे की झाडावर चढणे. नंबर सोळा, मुलांना मार दिल्याने कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं बोलायला शिकतात. नंबर सतरा, तू जर असं केलंस तर मी सोडून जाईल, तुला एकटा सोडून देईल असे मुलाशी कधीही बोलू नये. नंबर अठरा, मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक असावं. नंबर एकोणीस, यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असते. नंबर वीस, मुलाच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा.
नंबर एकवीस, समाजात घडणाऱ्या तरुण मुलं आत्महत्या, हत्या यासारख्या गोष्टी करतात, याची मुळं लहान वयातील संस्कारांवर अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी झालेला अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मूल कितीही वयात असेल तरीही यावरून त्यांना अपयश पचवण्याची आणि त्यास लढा देण्यास मदत होईल. नंबर बावीस, आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपण चांगले गुरु व्हा. नंबर तेवीस, आपल्या मुलांचे आदर्श बना.